नमस्कार, मी डॉक्टर संदीप श्रावस्ती. डायबिटीज आणि स्थूलपणा याचा एकत्रित संबंधाविषयी मी थोडं मार्गदर्शन करत आहे. ज्या व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्त स्थूल आहे, ज्यांच्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे, अशा व्यक्तींच्या मध्ये त्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार होत असतं, पण त्या इन्सुलिनला रेझिस्टन्स येतो. म्हणजेच काय की ते इन्सुलिन वापरात घेतलं जात नाही त्या शरीराकडून आणि मग अशा वेळी त्या पेशंटच्या किंवा त्या व्यक्तीच्या ब्लड शुगर लेवलमध्ये वाढ व्हायला चालू होते आणि मग त्याचं कालांतरानं डायबिटीजमध्ये रूपांतर होतं. त्यांना स्थूलता आहे, त्यांना डायबिटीस टाळता येऊ शकतो का? तर हो, त्यांना डायबिटीस टाळता येऊ शकतो. स्थूलता कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणे, योग्य आहार घेणे आणि आपले ब्लड शुगर लेवल किंवा ज्याला आपण रक्तशर्करा म्हणतो याची लेवल ही अत्यंत नॉर्मलमध्ये राहील याच्याकडे ध्यान देणं हे गरजेचं आहे.